नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन. मित्रांनो, बाहेर येणं परी खेळत होती आणि खेळता खेळता कुठेतरी पडली आणि पडली आणि त्या जागेवर असं लाल झालं. तर सोनाली माझ्याकडे आली, असं चारही साईडने गोल असं लाल झालेलं. तर बोललो पडली असेल, बोललो सोनालीला काहीतरी होईल ते बरं. तर सोनाली परत दुसऱ्या दिवशी मला परत बोलली आणि तिथे फोडी आली. सोनालीने मला परत विचारलं आणि ती घाबरली. बोललो हे काय आहे? बोललो आता काहीतरी, बोललो चावलं असेल मच्छर वगैरे तर आली असेल, बोललो जाईल ते. आता सोनाली सांगेल काय झालेलं ते.
पुढे
मग फोडी नव्हती ती, ती पडल्यामुळे ते रक्त साठळलेलं तिचं.
ओके.
मग ते बघता बघता आम्ही डॉक्टरना म्हणजे पप्पांना पण मी दाखवलेलं, ती एक पाय लावत नव्हती नीट, अशी वरच्या वर लावायची.
हां. ओके.
मग ते डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टर बोलले असं काही इश्यू नाहीये, तेलाने मालिश करा की जाईल. मग आम्ही मी दररोज त्या तेलाने मालिश करत राहायची की आज जाईल, उद्या जाईल, बारीक होईल.
हो
पण त्याचा काही परिणाम दिसला नाही. आम्हाला गावी गेलो आम्ही.
हो.
गावी गेल्यानंतर बघतो तर ती लाल झाली. मग जसे मुंबईला आलो आम्ही तर आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो तर डॉक्टरांनी ते त्याच्यामध्ये पल्स जमा झालेला, तर क्लीन केला, तो प्लस काढला.
आणि
त्याच्यानंतर त्यांनी ड्रेसिंग करून घरी सोडलं की मंडे म्हणजे आम्ही सॅटर्डेला गेलो तर आम्हाला बोलले की मंडेला तुम्ही ड्रेसिंग काढा. परत आम्ही ड्रेसिंगला गेलो मंडेला, परत डॉक्टरने ड्रेसिंग केलं, परत घरी आलो. नंतर आम्हाला परत दोन दिवसांनी ड्रेसिंगसाठी बोलवलं. नंतर मी बघते तर त्याच्यामध्ये काय पल्स जमाच होता, तो पल्स पूर्णपणे तिने डॉक्टरांनी साफ केला नव्हता. मग मी पप्पांना फोन केला की काय करू, हा की
त्याने दुसऱ्या डॉक्टरकडे जायला सांगितलं. मग मी पण घाबरले, दुसऱ्या डॉक्टरकडे म्हणजे एवढं काय झालंय, मलाही कळायला काय कारण नाही. मी लगेच तशीच गाडीत बसले. मग दुसऱ्या दिवशी
मग नाही त्यांनी आम्हाला सर्जनकडे जायला सांगितलं की तू सर्जनकडे जा, की आता आपण आता हातात हात लावणं योग्य नाही. तर माझं हे होतं की हे आधीच जर तुम्ही मला सांगितलं असतं की बाबा हे माझ्याकडे नाही होणार आहे, तुम्ही सर्जनकडे जा, तर मी त्यावेळी सर्जनकडे गेले असते, पण तिला एवढा त्रास आधीच झाला नसता.
बरोबर. आणि मेन म्हणजे ना लहान मुलांचं नामांकित हॉस्पिटलमध्ये गेलेलो आम्ही.
आम्ही हा चाइल्ड स्पेशलिस्टकडेच गेलेलो, पण नाही झालं त्यांच्याकडनं. नंतर आम्ही मी पप्पांना फोन केला की काय करू, तर पप्पा बोलले की आता कोण आहेत ना रिलेटिव्ह
आमच्या नंदेची मुलगी, दळव्यांची मुलगी,
हां.
ते सायन हॉस्पिटलला.
तर ती आदिती म्हणून सायनला आहे, आदिती दळवी म्हणून. मग तिच्याकडे आम्ही गेलो. मग तिने ते क्लीन करून व्यवस्थित पट्टी करून दोन वेळा ड्रेसिंग करून पाठवलं. आता आमची परी व्यवस्थित आहे.
मग आम्ही आलो, मग पप्पांना फोन केला की याच्यामध्ये काय पल्स कमी होत नाहीये, पल्स परत जमा झालाय त्याच्यामध्ये, मग काय करूया. मग मी अजून एका डॉक्टरांची परत आम्ही एक दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो की ते काय सांगते त्याच्यामध्ये आपण त्यांची राय घेऊया की खरंच त्याच्यामध्ये पल्स आहे का, सर्जनकडे जायची गरज आहे का.
बरं.
मग ते बोलले की ह्याच्यामध्ये अजून पल्स आहे, तर सर्जनकडे जाऊन ते नीट होणार.
ओके.
मग दुसऱ्या दिवशी सायन शनिवार आला, मग डॉक्टर आदितीने आम्हाला शनिवारी बोलवलं सायन हॉस्पिटलला. सायन हॉस्पिटलला बोलवलं तर मी फोन केला मंडेला फ्रायडेला फोन केला पप्पांना की सायन हॉस्पिटलला बोलवलंय, कदाचित ते ऍडमिट पण करतील असं आम्हाला वाटत होतं की बाबा हा चार दिवस असं ऍडमिट करतील, मग काय घाबरलो आम्ही ऍडमिट केल्यानंतर.
चार दिवस आम्ही पण घाबरलेलो, म्हणजे काय करायचं बाबा का, मी पण जॉब असल्याने परी सोनाली पण घाबरली, बोललो काय करायचं आता ऍडमिट केल्यानंतर. पण असं काही झालं नाही देवाच्या कृपेने.
मग आई शनिवारी शुक्रवारी लगेच गाडीमध्ये बसल्या आणि शनिवारी आल्या. शनिवारी आल्या तर आम्ही आणि परत हे आमचे दिनेश रावणे काका आईंना नको बोलले तुम्ही आताच आला, तुम्ही नका, काय होते ते बघूया. आम्ही आणि काका आम्ही गेलो. मग तिथे तिने दोन मिनिटाचंच काम होतं, फक्त ते क्लीन केलं, जखम केली आणि तिथनं क्लीन करून तिने पाठवलं. म्हणजे कमीत कमी मला अर्धा एक तास तिथे लागला. रावणे रावणे काका होते आणि मी, आम्ही दोघं गेलो.
बरोबर
त्यानंतर परत त्यांनी दोन दिवसांनी तिने आम्हाला ड्रेसिंगसाठी बोलवलं, तेव्हा आई आणि मी गेलो. तर तेव्हा बोले की जखम चांगल्यापैकी भरलेली आहे, आता तिला ओपन करायला सांगितले, पण तिची ओपन नाही करू शकत आपण जखम, कारण की ती मस्ती खूप आहे, म्हणून जखमला फक्त मलम लावून आपण फक्त ती बांधूनच ठेवलेली आहे.
हाताने ओढून काढते.
हा हाताने ओढून काढते, म्हणून बोलले नको जखम ओपन ठेवायला, परत काय नाही माशी बसेल काही, परत इन्फेक्शन व्हायची शक्यता, ती आपण बंदच ठेवूया.
बरोबर. तर तिला त्रास झाला नाही, पण आतमध्ये होत होता त्रास, पण तिने ते सहन केला.
पण तिने खूप सहन केलाय त्रास, खूप म्हणजे खूप सहन केलाय. आणि काही जणांना असं वाटतं की परी चालत नाही, असं काही नाहीये, परी चालते, परी नीट आहे.
हे बघा खेळते. <laughs>
परी दाखव बू कुठे झालाय, हे बघा
अरे
हे बघा इथे.
परीला इथे बू झालेला आहे. पण परी ओके चालते, असं काही गैरसमज नाही की काही जणांना गैरसमज झालाय की परी चालत का नाही, परी चालत का नाही, असं काही नाहीये, परी चालणार.
आता येणार आहे गणपतीला लवकरच गावाला.
आणि आमची आई पण थांबली नाही, जसं समजलं तसं ती पण पटकन गाडीत बसली आणि घाबरून पटकन ती आली ठाण्याला.
घाबरले.
नाही मी घाबरली का, दुसऱ्या सर्जनकडे जायला सांगितलं ना म्हणून मी घाबरली. म्हटलं एवढं काय झालं,
बरं. आणि गावी असताना ती भावूक झालेली, आणि म्हणजे मोठे जर आले तर आम्हाला पण बरं वाटतं ना, मग आमच्या पाठी पण कोणतरी आहे, आधार आहे किंवा असं.
आधार वाट
मी आणि सोनाली खूप दोघ दोघांनी टेन्शन घेतलेलं, बोललो आता काय करायचं, कारण ती लहान असते, लहान आहे ना, आमच्या दोघांना झालं असेल तर काय वाटत नाही, पण ती छोटंसं आमचं लेकरू तुम्ही समजू शकता.
काय करणार.
सोनालीच्या आत्याने पण खूप मदत केली आम्हाला. तर आता कधी बोलवलं परत?
आता बोलवलंय, आता म्हणजे आता काही बोलवलं नाहीये तिला,
दोन
हा
तर ओके. पण आणि आता तर बऱ्यापैकी जखम भरलेली आहे, झालंय क्लीन.
बरोबर. नुसती मस्ती पाहिजे, बाकी काय नको तिला, खाणं पिणं पण काय नको. हे बघा आता बसली आहे ना तर ते शांत नाही, हे बघा काहीतरी चालू असतं तिचं.
कारभार हातावर चाळे झाले.
बबू तू येते गावाला? मी उद्या चालली. बबू तू येणार आहे?
शाने काय म्हणा, बरं वाटलं आई, म्हणजे आम्हाला पण तू येते ते बरं वाटतं आणि घर असं भरल्यासारखं वाटतं. ए परी, परी, परू. आणि दिनेश भाऊजींनी पण मस्त हेल्प केली, त्यांना पण thank you बोलू शकत नाही कारण ते आपले आहेत म्हणून.
खूप
होय
चला मग कसं झाला व्हिडिओ सांगता.
काय तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपवतो, कारण मध्येच थांबलेलो, व्हिडिओ केले नव्हते कारण टेन्शन होता सगळं. आता ती बरी आहे, आता व्हिडिओ आपले रेग्युलर येतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक सांगायचं विसरलं, आपले दहा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, ते जे पण आपण व्हिडिओ बनवली नाही ती व्हिडिओ आपण बोललो गावी बनवूया, परी प परीला बरं वाटल्यानंतर करूया व्यवस्थित सगळं. तर इथं संपवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care, आनंद राहा, खुश राहा. गणपती बाप्पा
मोरया.
<laughs> बरी, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
लबाड घाबरते.
हे बघा उभी राहते,
मोरया मोरया.
दहीहंडी कोसळली.
ही दहीहंडी पुढे यावर्षी.
बाय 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 कर.
बाय कर बाबू. पिशवी ठेव.
फ्लँकिस दे, फ्लँकिस.
बाय. अरे वा वा, मस्त मस्त.
हाय फाय हाय फाय सगळ्यांना.
हाय फाय दे सगळ्यांना, हाय फाय दे.
ए.
ए बाय बाय.